शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी खेड तालुक्यातील धामणी येथील शिंदे गटातील शाखा प्रमुख दिनेश अनंत काते यांच्यासह धामणी कातेवाडी व फणसवाडी येथील अनंत शंकर काते, रमेश पांडुरंग महाडिक, ऋषिकेश दत्ताराम खेडेकर, रामचंद्र मधुकर काते, तुकाराम पांडुरंग महाडिक तसेच असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेला रामराम करून दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, खेड पंचायत समिती सदस्य प्रकाश मोरे, वीरसेन मोरे, खेड शहर महिला संघटिका माधवी बेर्डे, महिला सचिव रुचिका पवार, उपविभाग संघटिका सुवर्णा सदरे, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, ज्येष्ठ शिवसैनिक अण्णा भुवड, खेड शहर उपविभाग संघटिका मिनल पाटणे, खेड शहर महिला शाखा प्रमुख स्वाती बेंडखळे, मंदार शिर्के, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.